डोंबिवलीतील चर्चित रील स्टार आणि बांधकाम व्यावसायिक surendra patil याच्या विरोधात बलात्काराचा गंभीर गुन्हा दाखल करण्यात आल्याचं कळतंय. पुण्यातील एका तरुणीला मुंबई एअरपोर्टवर एअर होस्टेसची नोकरी मिळवून देतो असं आमिष दाखवून त्याने तिच्यावर बंदुकीचा धाक दाखवत बलात्कार केल्याचा आरोप आहे. एवढंच नाही तर पुन्हा तिला ऑफिसमध्ये बोलवून तिच्याबरोबर अश्लील कृत्य केल्याचा आरोप सुद्धा पीडितेने केलाय. सदर प्रकरणी surendra patil याच्यावरती गुन्हा दाखल झालाय. मात्र गुन्हा दाखल होताच पाटील हा पसार झाला असून आता मानपाडा पोलीस त्याचा शोध घेत असल्याचं कळतंय. नेमकं याविषयी पोलिसांनी काय म्हटलंय तेही आपण पाहूया.
अ, surendra patil याच्याबरोबर फिर्यादी वय वर्ष एकोणीस यांची इंस्टाग्रामवर ओळख झाली. त्यानंतर अ, फिर्यादीला आरोपीने आमिष दाखवले की तुला एअरपोर्टला मी नोकरी लावून देतो, कागदपत्र घेऊन ये. त्याप्रमाणे त्याने फेब्रुवारी महिन्यात अ, तिला त्याच्या ऑफिसला बोलवलं. त्या ठिकाणी अ, त्याने सदर तरुणीला आईवडिलांना मारून टाकेल अशी धमकी देऊन अ, तिच्यावर तिच्याबरोबर शारीरिक संबंध केले आणि त्यानंतरसुद्धा नंतर एकोणतीस मार्चला त्या महिलेला परत बोलवलं त्याने आणि त्यावेळेसुद्धा तुझ्याबरोबर अ, जे काही मी शारीरिक संबंध केले त्याचे व्हिडिओ व्हायरल करेल अशी धमकी दिली आणि तिच्या तिच्यावर अ, सोन्याची चेन चोरल्याचा आळ आणून तिची झडती घेतली त्याने आणि त्यानंतर ती कपडे काढायला लावले तिला आणि त्यानंतर परत ती अ, जात असताना त्यांच्या ड्रायव्हरने सुद्धा, आरोपीच्या ड्रायव्हरने सुद्धा अ, सदर प्रकार पुन्हा केला की तिला अम, झडती घेण्याच्या उद्देशाने कपडे काढणे वगैरे हा प्रकार झालेला आहे. सदर प्रकरणी गुन्हा नोंद करला केलेला आहे आणि पुढील तपास चालू आहे. अ, रेकॉर्डनुसार सु- surendra patil यांच्यावर अ, एकूण तेरा गुन्हे दाखल आहेत मानपाडा, कोळसेवाडी आणि एम एफ सी पोलीस स्टेशनमध्ये आणि आरोपी अजून मिळून आलेले नाही. त्यांचा ठावठिकाणा शोधतोय आम्ही, अजून त्यांना अरेस्ट केलेलं नाही.
दरम्यान surendra patil याने पीडितेला तुझ्या आई वडिलांना ठार मारून टाकेन अशी धमकी दिली होती अशी तक्रार सुद्धा पीडितेने पोलिसांकडे केली आहे. काही दिवसांनी पुन्हा कागदपत्रांसाठी बोलवून पुन्हा एकदा surendra patilने पीडितेवरती बलात्काराचा प्रयत्न केला होता. विरोध केल्यावर तिला चोरीचा आळ लावत नग्न करून झडती घेण्याच्या बहाण्याने त्याने तिच्याबरोबर अश्लील कृत्य केल्याचा सुद्धा आरोप आहे. या गुन्ह्यात surendra patilच्या ड्रायव्हरने देखील अश्लील कृत्य केल्याची माहिती समोर आली आहे. सदर प्रकरणी मानपाडा पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून आरोपी surendra patil हा सध्या फरार आहे. गेल्या काही दिवसात सोशल मीडियावर रील स्टार म्हणून तो चर्चेत आला होता. surendra patilच्या या गंभीर कृत्यानंतर आता डोंबिवलीमध्ये संतापाची लाट उसळली आहे. याआधी सुद्धा त्याने पोलिसांच्या खुर्चीत बसून अनेकदा रील बनवले होते. हातात रिव्हॉल्वर घेऊन देखील तो दिसून आला होता. या सगळ्या प्रकरणामुळे तो वादात सापडलाच होता. मात्र आता बलात्कारासारखा गंभीर आरोप झाल्याने पोलीस काय कारवाई करतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.